नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. अ, सध्या पावसाळा सुरू झालेला आहे, नुकताच उन्हाळा संपलेला आहे. आपण टी व्ही वन मराठीच्या माध्यमातून प्रेक्षकांना वेगवेगळे विषय इथून अ, जवळजवळ वर्षभर देणार आहोत. अ, सध्या पाणी बचतीची सवय लावून घेण्याची सध्या गरज निर्माण झालेली आहे. यापूर्वी कधी न अनुभवलेला उखाडा यंदा राज्यासह देशभरातील नागरिकांना भोगावा लागत आहे. उष्माघाताने आजवर जवळजवळ चारशेहून अधिकांचा जीव घेतला आहे. पशुपक्ष्याची तर मोजदादच नाही. प्रचंड उकाड्यामुळे एकीकडे पाण्याचा वापर वाढला आहे, तर दुसरीकडे धरण, नद्या, तळी आणि विहिरीतील पाणीसाठा कमी झाला आहे. परिणामी यंदा राज्यात भयंकर पाणीबाणी निर्माण झाली होती. मुंबईसारख्या शहरात कधी नव्हे ती यंदा मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई करावी लागली होती, कपात करावी लागली होती. राज्यास तसेच जिल्हा प्रशासनाकडून पाणी वाचवण्याचे आवाहन वारंवार करण्यात येत आहे. आगामी काळात जगायचे असेल तर आज पाण्याची बचत करणे अनिवार्य आहे. बऱ्याचदा शेजारी पाजारी अन्य कोणी पाण्याची बचत करताना दिसत नाही, मग मीच का पाणी वाचवायचे असे विचार मनात येतात. मात्र शेजारची व्यक्ती पैशाची उधळपट्टी करते म्हणून त्यांचे पाहून आपण ते करत नाही, कारण पैशाचे महत्त्व, पैसे वाचवण्याचे महत्त्व, पैसे कमवण्यासाठी लागणारी मेहनत याबाबतची आपल्या प्रत्येकाला काळजी आहे. आज पाणी सहज उपलब्ध होत आहे, याचा अर्थ भविष्यातही ते सहज उपलब्ध होईलच असे सांगता येत नाही. आपल्याला लहानसहान कृतीतून पाण्याची बचत आपल्याला करता येते. पाणी वाचवणे म्हणजे अस्वच्छ राहणे असे मुळीच नाही. आपल्या दैनंदिन स्वच्छतेसाठी उदाहरण अंघोळ, तोंड धुणे, हात धुणे आणि अन्य स्वच्छतेसाठी किती पाणी आपण वापरतो हे प्रत्येकाला ज्ञात असते. त्यामध्येही उन्हाळ्यात जर आपण शॉवरचा वापर करत असू तर बादलीचा वापर करून कित्येक लिटर पाणी आपण वाचवू शकतो. हात धुताना हाताला हँडवॉश अथवा साबण लावेपर्यंत आपण नळ चालू ठेवत असून तर तो जर बंद करायला हवा. कपडे आणि भांडी धुतानाही हाच नियम पाळूया. भांड्यांना साबण लावताना नळ बंद ठेवूया. पिण्यासाठी आवश्यक तेवढेच पाणी घेऊया, जेणेकरून पाणी पिऊन झाल्यानंतर पेल्यात उरलेले पाणी अन्यत्र टाकावे लागणार नाही. झाडांना आवश्यक तेवढेच पाणी देऊया. पाणी वाचवण्याचे महत्त्व आपल्याला घरातील लहानग्यांनाही सांगूया. पाणी वाचवण्याचे प्रयत्न सामूहिकपणे करण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करूया. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.